उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेला आजपासून सुरुवात झाली. Nashik जिल्ह्यातल्या Dindori तून या यात्रेचा प्रारंभ झाला. राज्यभरातून ही जनसन्मान यात्रा निघणार आहे. या यात्रेमध्ये राष्ट्रवादीचे सर्व नेते सहभागी झालेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेला आजपासून सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. Nashik जिल्ह्यातल्या Dindori मधून या यात्रेचा प्रारंभ झाला. राज्यभरातून ही जनसन्मान यात्रा निघणार आहे. या यात्रेमध्ये राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते उपस्थित असणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आता मोर्चे बांधणीला सुरुवात झाली. योगेश खरे आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. योगेश, खरं तर आता या जनसन्मान यात्रेला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. कशा पद्धतीने तयारी करण्यात आली आणि नेमके काय काय कार्यक्रम असते?
आज अजित पवारांच्या यात्रेला आता सुरुवात झालेली आहे. ओझर परिसरातून ही ही यात्रा निघालेली आहे. या परिसरामध्ये असलेले अनेक विद्यार्थी आजूबाजूच्या रस्त्यावर उभे होते. या विद्यार्थ्यांशी बातचीत करत अजित पवारांनी आपले जन्मा जनसन्मान यात्रेला सुरुवात केली. यानंतर ते आता Dindori ला जातील. Dindori ला शेतकऱ्यांशी चर्चा करतील. त्याचबरोबर सह्याद्री फार्म्समध्ये सुद्धा शेतकऱ्यांशी हितगुज करतील. त्यानंतर संध्याकाळी महिला मेळावा या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. मात्र दरम्यान ते वेग विविध धार्मिक स्थळांना सुद्धा भेटी देतील, ज्यामध्ये Dindori च्या स्वामी समर्थ केंद्राला ते भेट देतील, तिथं स्वामी समर्थांचं दर्शन घेतील आणि त्यानंतर ते मुक्काम करतील. मात्र पूर्ण दिवसभरामध्ये आज विविध चर्चा विविध घटकांशी त्यांच्या होणार आहे.
योगेश, खरं तर जनसन्मान यात्रा म्हणजे निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी म्हणून याच्याकडे बघितलं जात आहे, त्यामुळे कुठले महत्त्वाचे नेते या सगळ्यामध्ये सहभागी झाले?
यामध्ये सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे सर्व नेते आपल्याला यामध्ये दिसून येत आहेत सहभागी झालेले. आता ही सर्व मंडळी यामध्ये आहे. त्याचबरोबर बाकीची काही मंडळी येतील हे पण यामध्ये सहभागी होतील जसे जसे नेते येतील. मात्र एकूण सहा ते सात मंत्र्यांची नावं यामध्ये आहेत. सर्वजण यामध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. इथले कार्यकर्ते, Nashik चे कार्यकर्ते सुद्धा यामध्ये अनेक जण या ठिकाणी सहभागी झाले.
धन्यवाद योगेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर जनसन्मान यात्रेला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. Nashik जिल्ह्यातल्या Dindori मधून राष्ट्रवादीच्या या जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली. राज्यभरातून ही यात्रा निघणार आहे. या यात्रेमध्ये राष्ट्रवादीचे सर्व नेते सहभागी झाले. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आता मोर्चे बांधणीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांची Jansanman Yatra ही अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून याची मोर्चे बांधणीला म्हणून सुरुवात करण्यात आलेली आहे.
Zee चोवीस तास.